नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी आपण अशा प्रकारे घरबसल्या मोबाईलवरून प्रोसेस करायची आहे. ती प्रोसेस कशी केल्या जाईल, त्याचे Step by Step KYCची online process आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्या गुगलवरती तुम्हाला मोबाईलवरती गुगलमध्ये लाडकी बहीण योजना असे टाईप करायचे आहे. त्याची जे इथं मेन्शन केलेली आहे मी जे वेबसाईट आहे रेड मार्क केलेली, त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन पेज ओपन होईल. दुसऱ्या कोणत्या वेबसाईटवर क्लिक नाही करायचं, ठीक आहे. याला रिफ्रेश करायचं एक वेळ. रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे एक पेज येईल. तिथं लिहिलेलं असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी EKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. तिथे क्लिक करायचं आहे तुम्हाला. जर हे आलं नाही तर बॅक यायचं, रिटर्न येऊन तुम्हाला परत त्या लिंकवर क्लिक करायचं आहे, रिफ्रेश करायचं आहे. अशानंतर हे ऑप्शन येऊन जाईल. हे ऑप्शन आल्यानंतर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे त्या ऑप्शनवरती. तिथं तुम्हाला EKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार क्रमांक, म्हणजे ज्या लाभार्थ्याचा महिलांचा तुम्हाला KYC करायची आहे त्याचा आधार क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यांचा आधार क्रमांक येथे टाकल्यानंतर खाली कॅप्चा टाकायचा आहे. हा जो इथं दाखवलेला आहे अशा प्रकारे कॅप्चा येईल, तो टाकायचा आहे. खाली येऊन मी सहमत आहे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मी सहमत आहे या ऑप्शनवरती टिक करा. नंतर OTP पाठवा. OTP पाठवल्यानंतर येथे एक तुम्हाला तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याच्यावरती आधार OTP येईल. तो आधार OTP येथे सबमिट करा. येथे आधार OTP टाकल्यानंतर समोर येईल तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. ज्या मुलींचे लग्न झालेले नाही आहे त्यांनी वडिलांचा टाकायचा आहे, ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनी पतीचा आधार क्रमांक येथे टाकायचा आहे. तो आधार क्रमांक टाका, त्यानंतर कॅप्चा टाका आणि खाली येऊन मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली येईल OTP. OTP टाका तुम्ही. आधार जे पतीचा टाकसाल किंवा वडिलांचा आधार नंबर टाकसाल त्यांच्या मोबाईलवरती OTP जाईल. जो आधार रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो टाकल्यानंतर येथे आपल्याला कॅटेगरी निवडायची आहे. वडिलांचे किंवा पतीचं नाव, नंतर कॅटेगरी इथं आपल्याला टाकायचं आहे.
तुम्हाला त्यांचा कॅटेगरी इथं निवडायची आहे की कोणत्या कास्टमध्ये आहे, अनुसूचित जाती आहे म्हणजे SC किंवा अनुसूचित जमाती ST, इतर मागासवर्ग म्हणजे OBC, नंतर विमुक्त जाती A म्हणजे VJA, विमुक्त जाती B म्हणजे VJ NTB, NTC अशा इथं वेगवेगळ्या कास्ट आहेत. तर समजा OBCवाल्यांनी इतर मागासवर्ग वगैरे असे घ्यायचं आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर पुढचं ऑप्शन आहे की एकपेक्षा जास्त महिला एका कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथं यस करायचं आहे. ठीक आहे. नंतर खाली येऊन तुम्हाला इथं कोणी आपल्या घरामध्ये सेवानिवृत्तीनंतर वेतन वगैरे घेत आहात का, म्हणजे तुम्हाला कोणी कर्मचारी, सरकारी कर्मचारी वगैरे आहात का तुमच्या परिवारामध्ये, तर इथं यस नो करायचं आहे. इथं नो करायचं आहे तुम्हाला, नाही. नंतर इथं खालच्या बॉक्समध्ये टिक मार्क करायची आहे. उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस आपण पात्र राहाल, या ऑप्शनवरती आपल्याला टिक करायचं आहे. नंतर अशा प्रकारे सबमिट करून तुम्हाला येईल की EKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, म्हणजे तो भविष्यामध्ये तुम्हाला कामात पडेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरी घरबसल्या मोबाईलवरून EKYC करू शकता. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. ठीक आहे. आमचा शिवगणेश ऑनलाईन यूट्यूब चॅनल आहे, ज्याच्यामध्ये आम्ही शैक्षणिक माहिती, ॲडमिशन प्रोसेसची माहिती, नोकरीविषयक जाहिराती टाकत राहतो. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.